ही सेम काय माहिती आहे बकऱ्याची वजरी माहिती आहे तसा दिसाक पण तसाच आहे.
तसं
आणि असं म्हणतात एकदा तरी नदीतलं धोंडो खावं. धो- नदीतलं धोंडो म्हणजे काय ह्याच का हा
असं वाळू. पहिलं काय चमचे होतं वय मुलासनी दूध औषध घाला हीच की.
हा
होय, कोथिंबीरला घरच्या काने चव आहे. वास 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 येते.
ही घरची आहे ना खा
ट्रॅक्टर ट्रॅक्टर
बरा त्यात ना पकडल्याने. हम्म हायराचा पोर आता.
मच्छी आहे रे.
हाय मंडळी नमस्कार. आता चाललो आम्ही नदीत आणि यावर्षी बरेच दिवस झाले की आम्ही नदीचे जे खुबे भेटतात ना ते खुबे हाणलेला ना त्याची रेसिपी कधी यावर्षी खालावच नाही. तर आता भेटतात की नाही ते नदीत आमका बघू जाऊचे आहेत. ऊन पडला आणि उन्हात ते चांगले दिसतात. आणि यावर्षी जरा लेट झाला. आम्ही दरवर्षी शोधू जातो खुबे काढूक, रात्रीचे पण भेटतात. माझ्या पाठीमागे बघितलंस ना तो सगळं शुभमचो कोळीदा आणि ह्यो कोळीत लगभग ढोरांनी खाऊन झालेलो हा. वाडाकच देऊक नाही, वाट लावून टाकल्या.
काय उगे जाऊया तरी.
चल खुबे भेटतील काय? भारी वाटतं रे होय, एकदम शांतता. रुमड हा, या रुमडाचं झाड हा, एक नंबर. ह्या रे काय ह्या तलाव करून टाकले नी काय रे, ह्या तलाव करून टाकले नी पुरी न अडवले नी या तकडे बंधारा घालून.
जाणार की आता? हा? हो पाटी
कधी हो
तर तिकडून जायचं त्या तर आता भिजतलच आता भिजा नको नाही गावून येत.
जायच हो चल तू. त्यासाठी नदीक ना पूर्ण असं आडवं बंधारो घातला नाही. आता पलीकडे जायचं कसं विचारा, पूर्ण पाणी भरलेला. जवळजवळ दोन तीन महिन्यांनी आता आम्ही येतात, त्याच्यामुळे इकडचं काय आपल्याला माहिती नाही नदीतलं, आमच्याच नदीतलं आमका आता काय माहिती नाही. मासे पकडू गेलावच नाही हल्ली दोन महिने. हे बात आता यासाठी आमका माशांका येऊकच नको रात्रीचा. काय पूर्ण पूर्ण तलाव करून टाकलेला.
गणपती बुडू बरं आहे राव.
आणि गणपती गणपती हे बुडूक बरे आहेत. हा म्हणजे ही तीच नदी आहे. आम्ही लहान असताना हे मस्तपैकी आंघोळ यायचे, अजून पण यायचे.
जाऊया.
तर आता या पूर्ण पाणी आटत चालला, पाणी एकदम जबरदस्त होत आहे. आता या पाण्यात आमका आता खुबे सुद्धा जाऊचे आहेत.
काय बघ रे, खरंच जाऊया.
हा
ह्यो का रुबट थंयसून येऊ का?
नको नको नको, तकडे नको जाऊया, हाकडनंच खाली जाऊया.
हा
मंडळी असा ऊन पडा काय बघा. आणि ना म्हणजे दुपारी बाराच्या मनात जर येलाच ना तुम्ही तर मस्तपैकी ऊन पडतं. उन्हात ना सगळे ते दिसतात.
हा काय तरी काय म्हणतो बघ.
तरी यंदा असे लेट झाले आहेत. हो बघा ना का एक गावलो हो माका पण हे दिसता. आणि आपल्याकडे आता कॅमेरा पकडू कोण नाही, तर माकाच पकडूच लागतो. हो बघा याच्यावरती मी एक व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामुळे काही पूर्ण दाखवायची काही गरज नाही आहे. मंडळी नो, नदीत गेल्यावरती ना मी मोबाईल बंद ठेवलं, कारण आपल्याकडे कॅमेरा पकडू कोण नव्हतो. तर हे बघा, आता पिशवी पण ओपन करून दाखवू शकत नाही, डायरेक्ट तिकडे गेल्यावर दाखवते किती खुबे गावले ते. आणि सध्या टाईम चुकलो आमचं, त्याच्यामुळे खुबे जास्त गावले नाही. माझ्यासोबत इलेलो तो पळालो खुबे नाही म्हणून. तर मी खाली जरा जाऊन एक एक शोधून काढलंय. चला बघूया किती गावले ते घराकडे जाऊन. ते कोणी लावलं ना की लागली हा. अरे बापरे, माका काय माहिती आग कसली ती. मी म्हणलं उसाक लावतात तशी लावले नाही म्हटलं. कलमात जाऊ शकता ना?
नाही ना,
हो हे पेट्टा
असा करूचा लागता.
कशा घातलेला आग?
ये बाबा
हैराण झालास ना इजून.
करणार का?
म्हणजे मोबाईल बंद होतो आणि पूर्ण एकाने आग लागलेली, तकांना ते धावं दिले, कारण इकडे वरती मी सगळी कलमावत लोकांची. एवढासा एक किटा आता उन्हातले भा भारी पडता काय हो.
होय तो
आणि त्यांनी बिचाऱ्याने विजवल्यानी आग. हा धमाक झाला, जीवाची पर्वा न करता हैराण झाले ते.
वारो होतो ना जमला. त्याचा पेठा होता रे, तर धुमत गेला.
हा खय लावलेलाच खय.
आणि थंयसून मी खंय तुम्ही बघलो.
आता काजींचं सीझन चालू आहे आणि अनांचे काजी इकडे होत, त्याच्यामुळे ना आधीच आगीच काढत होते, कारण जर आग गेली तर एवढा हाता गेलेला पीक त्याचं नुकसान व्हायचं काय हो.
होय तो
आणि आना फक्त वायच पाणी पिऊन गेले, खय आग विजून गेले, पण एक खय किटाळ रवलेला ता खय पेटला आणि आग पेटूक सुरुवात झाली.
तो काय भडको
नशीब. पाणी पिलास तरी म्हणता मग ही आग कसली पेटता, माका काय माहित कोणी घातलं नाही कोणी, माका वाटलं ते उसा घालतात ना
पण तो कोण कोणा गाव ह्या टायमी नाही घाली दिवसा संध्याकाळी नाही.
मग. आणि आग विजवताना ना तुमका व्हिडिओ दाखवू होत, मग गाय गाळी घातल्यानी असता तो करतोय तर <laughs> म्हणतो
आणि उलापता कशाक मारता.
म्हणतील त्याकडे मी आग विजवतोय आणि तू व्हिडिओ <laughs> करतो. आग विजून झाल्यानंतर मी व्हिडिओ स्टार्ट केलाय. पाणी बिणी हाण लाव.
ही काढलंय का ह्याच्यात घातले मागा दर त्याच्यात घातलंय.
चला. हा
हा आणि ठोक लागलो की नाही आता पाटलाकडे जाऊया.
हा हा किती शेत काजी?
म्हणजे असा काहीतरी पेटा होता, तसा तसा धुमा होता.
काजी किती शेत?
काजी काहीतरी लागता बघूया पण काय.
गेली गाडी?
गाडी गेली आत्ताच, आत्ताच गेली.
हे घे.
मग ते आता कवा करू?
तो माका सांगी चल तुका दाखवते खय, तू माका रेतीत रापू सांगी, पण त्या रेतीत बी आम्ही पराक्रम करून झालेले म्हटलं रेतीत आता काय नाही. त्याका खाली घेऊन तो ऐक ना, अर्ध्या वाटे दिलो नाही तू जा खाली, म्हटलं जातो खाली गेलं आणि एक तो तो असतो ना सोबत अजून खाली जाणार होतोय.
बास झाला ते गावात तुला काय
खरं सांगतो, ह्या इलो तेवढ्यात कळशीवर पाणी दिलंय, पायान जमत नाही, आपल्या पायांचं चढत त्याच्यात काय मी जायचं हे बी घातलं नाही, कवळीवर ह्याच्या टाळ तोडले ह्याच्याकडे दिलंय, आता ते मालवल्या आणि खाली घातल्या ना.
तर बघितलंय काय तर व्हायचं.
काय? <laughs>
शेलून आणलंय कालू काढून.
<laughs> काकीन चुलीवरती टोप ठेवला ना, आणि आता ते आपण उकळून घेणार आहोत हाणलेले खूप आहेत ते.
खूप खूप. हं. आता त्याचं हे करायचं आहे, रेसिपी बनवायची.
धर.
टाकूया.
हम्म टाक.
हे बाहेर पडलं. आता आम्ही ह्या टाकूया, सगळंच बाहेर पडलं.
हम्म.
जरा उब लावूया आणि काढून घेऊया.
तू याचे केलं कधी खूप?
केलतं पण आम्ही असंच की करता.
हा
हम्म. मी कर्जात कपडे धुया गेलो का मला गावायचं.
हा, पण लहान आहेत की मोठी आहेत जरा हे?
हे मोठं आहे, ते बारकं बारकं एवढं एवढं गावायचं, असलं असलं गावायचं.
हम्म हम्म. तर आम्ही आता हे उकडत ठेवलं, त्यामुळे बरे भेटले माका.
होय, बरं भेटलं.
हे बघा कसली साईज आहे बघा खुब्यांची.
आणि पियाला सोडू का तिथलं ते तशी साहित्य
ऊस तोडू सगळी कामगार येईल आहेत, त्याच्यामुळे ना काकी घाई, आणि त्या घाईमध्ये मी पण एक काम आणलंय.
आलो हा मोठं.
चारी साठी तिका बघूचा लागतात. कांदो घेतला ना, टमाटो घेतला ना, तो पटकन कापून घेऊया आणि तिच्या पद्धतीत ती आता रेसिपी करणार आहे. जातला काय पूजेक?
तीसनी लावून द्या पाहिजेत.
हां हां.
हम्म. ती गाडी कवा जाईल भरून तवा.
हम्म. बघलं किती गावले ते?
मोठे आहेत पण
मग
भुतूर हा ना, आता आपलं उकडून उकडून जा.
<laughs>
अजून उघड नाही उघडा, नाही उघडायचं.
काढ बघे.
अरे आपणच उगाडतली ती.
उघडते ते. हे उघडलं, हा उघडले,
ठीक आहे, उगाडली ती.
हा हा, ते उगाडतात.
हा उघडते.
असंच मीठ टाकून खाऊन बघ, भारी लागत.
होय, भारी लागतंय.
ताच करून मोठे झाला ता सांगू नको.
<laughs> नुसतं मीठ टाकून खावं.
हं. नदीत दोन गावले तरी आणून खिशात ना ते खाल्लेले आहो. एक नदीत आहे का शेतावरती गेला ना नांगरताना ये जे ते मासे गावले ना त्या घराकडे आणून चुलीत बाजून खायचे.
हं.
अरे मास्टर हत भरपूर मोठी,
हा असंच ना शुभम म्हणता फोकी आणला असेल गोळा करून.
मोठी आहेत, मोठी आहेत. नाही नाही, कोक ते दिसतात लग.
ते एवढे एवढे लांबडे.
हो, मी पहिला वाळूतले काढले ना, एक एक असले सनसनीत होते.
सणसणीत.
अरे चप्पल घालून नाही.
काय नाही
काय असून दे.
झाले ना.
झालं.
सावकाश काय आता गरम करून.
उघडलं की ते.
हम्म. काय म्हणतो?
ह्या तो बहुतेक ताप नाही बघ ह्याच्या गता.
काय? हा
आपलं काय तो हैरा गता,
हा, कशात गावलो?
कुठं गावला?
हायराचा पोर आता तोंड फक्त बघून दे मका.
हैरा गताच हा.
रोज खाना डालते हैं. इसमें पानी डाल.
बुटात ना पकडल्याने. हम्म हैराचा पोर आता.
रे मच्छी है रे.
हैराचा
मच्छी नहीं है, मच्छी नहीं वो.
हाँ.
नाही, मच्छीच आहे.
मच्छी है.
हैराचा पोरा काटता है वो.
हाँ, लेकिन वो काटता है.
दादा दादा.
ओ बीज बाधा नहीं होते उसकी.
नहीं करते.
हाँ, वो खाते हैं लोग.
लेकिन ये खाते हैं, लेकिन
वो जो उसका चमड़ा निकालते हैं ना, ये बच्चा है अभी.
दांत रहता है इसका.
ऐसा संस्कृत बड़ा होता है.
पाणी आलं ते पाणी.
बाहेर नाही वाटत माका ना बाहेर.
हैराचा हैराचा पोरा.
हाय रे, हाय राजच.
माका सांगतं काय रामा तू?
बाहेरच होता.
हाय राजच ते.
हैराचा पोर तागे.
मला या पाण्यात एवढं प्रेशर गरम असताना ना हो.
नाही, थंड पाणी ओतलं तिनं.
नाही, पाणी होतं नाही, थंड पाणी होतं.
ह्याच पाणी बुतरू घालूक भेटा का?
नाही रे रामा, ता समुद्राचा डॉक्टर, नदीचा नाही.
ये हे नाही, ते समुद्राचं ते. नाही, दुसरं असते का नाही त्याच.
ह्याच पा, हा ह्याच पा.
नाही, धुवायचा चांगला.
काय तिथं खाय वाळू आहे ने त्यातने.
नाही रे,
हा,
ते पोकळ आहे काय?
पोकळ असतो तो.
हा, म्हणूनच ते.
असतात ना, कारण सप दिवस संपले ना त्यांचे.
संपलं ते.
अजून उघडले नाहीत काय काय.
काय खाऊ बरं.
आगीवर ठेवा, उघडतलो. डायमंड बिमंड खडो बिडो काय असलो तर द्यावा.
<laughs> तर ही डायमंडची शेती, सायमन की मोती, मोती.
<laughs>
मोती.
तर ही मोतीच्या शेतीसाठी वापरला जाता आणि बरीच एका मागणी असता आणि ते आम्ही आता खाता आहोत.
होय. हे मोठं बी आहे ह्या त्यात.
माझ्याकडनं बऱ्याच जणांनी अं, मागवलेले आणि असले.
असलं काय?
हा, दोन वर्षापूर्वी दिले मी त्यांका. बावगे म्हणून एक होते.
पहिलं काय चमचे होतं वय मुलास दूध औषध घाला हीच की.
हा,
होय.
होय खरा.
हो, शिंपीनच घालायचं.
आता लक्षात दिला. मंडळी, जेव्हा लहान मुलांका औषध भरूचा येत होता किंवा काय जरी असं भरूचा झाला ना, तेव्हा त्यावेळी चमचे नव्हते.
हा, तर होत्या ना.
त्यावेळी असे कोक्याचे, म्हणजेच हे आता खुब्यांचेच जे कपचे होत ते वापरत होते.
होते. चमचे.
या माझ्या हातात होते ते.
काकीला खूप म्हणू नको, काकीला म्हणतील सगळे काकी कुठे गेलती आणि नदीत खूप आला.
आह.
कागलवाले म्हणतील का नाही, ऊसाचा धंदा आणि खूप आणि शोधायला जाते तेव्हा.
हम्म. <laughs> तरी बरे गेले मास्टर.
बरोबर, तर मोठा आहेत नाही.
हम्म.
हो.
काय खातो तू?
हा,
काय खातो काय?
ते रताळ.
<laughs> त्या मेला तर बावलाला खात.
एवढं आला असतो यात तुका माहिती.
हम्म.
हेच ते अं, त्या रताळ्याचं नाव आहे, ते दुसऱ्या रताळ्याचं.
दुसऱ्याच आता
हम्म.
चिनात चिनात.
चिन्ह चिन्ह होय.
चिनादा.
होय.
या काय करतो तू आता याच्यातला?
ती ही घाण बिन वाळू असते ना, ही रेती ही बघ.
हा, रेती असतात ती. अच्छा.
ही रेती लागते माणसाला खायला गेल्याला.
हा हा हा.
मग कचकचीत की काय.
हम्म. कसा हा बघ मांस.
होय.
हे बघ, हे काय नाही किसकिस लागते ते काढलं नाही तर.
हम्म हम्म. अच्छा, पण एकदम चवी चाकण्याक एक नंबर होते.
होय, चाकण्याला एक नंबर.
असेच
जा जायला दोन बियर घेऊन ये जा.
काय
दोन बियर आण जा, टाकण्या पायात.
तुका दोन बियर हवे. हम्म, लय जाड आहेत ना.
हम्म, जाड आहेत.
तर काकी आता जरा त्याचे दोन दोन तुकडे करता, कारण पीस थोडे मोठे आहेत आणि लहान असले तर शिजाक बरे पडतले.
मोठं आहे. बरं पडते.
आणि कसा माहिती आहे, जास्त जेव्हा ह्या खुब्याचा ना कसा तुम्ही जेव्हा जास्त शिजवलास ना तर अधिक वातड होतं ते,
पातळ होत्यात होय.
चावत नाही ते, गिळगिळीत <laughs> तडतडीत होतं ताट एकदम.
हम्म, तडतडीत होत्यात. तडतड ताट.
ए बरा लागता.
झाला सर्व तपास पण येला.
करतात बायका.
दिसणार नाही तोंडा.
तर काकी आता व्यवस्थित धुवून घेता जे कापलेले होते ते, कारण ती आतमध्ये जी वाळूसारखी असते ना घाण, ती बाहेर येऊ म्हणून.
हे की खतीर
हम्म, सगळं खत.
दोनदा दुख आहे ना.
तर
ही सेम काय माहिती आहे बकऱ्याची वजरी माहिती आहे,
हम्म हम्म.
तसं
तसा दिसाक पण तसाच आहे.
तसं दिसाक पण तशीच आहे.
आणि असं म्हणतात एकदा तरी नदीतलं धोंडो खावं. धो नदीतलं धोंडो म्हणजे काय ह्याच का.
असं वाळू
हा,
तसे नसते.
नाही
कधीतरी एकदा खाऊन का, सारख्या सारख्या ना
जगत. हा,
अति होता नाही.
त्या दिवशी पूजेला ह्याला
हा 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 हा.
हम्म.
विश्वकर्मा जयंती दिवशी ते वजरीचं काय नाही हे करायचं आहे म्हणे, ते करून दावायचं. तर कसं करायचं काकी बनवायचे
किती होते, किती झाले?
तर ते किती घाण असते ना, तरी बरंच म्हण, एवढं म्हणजे समाधान.
हा
दोन माणसांपुरते भारी येते.
हम्म,
चला चुलीवरती टोप ठेवलेलो हा परत एकदा. आणि टोप माका वाटता मोठं झालो आता,
मोठं झालं असं दे.
आदान म्हण आदान.
आता आम्ही काय दुसरं आणत नाही हा,
आता राहून तिकडे
चुलीवरती आदान ठेवलेला.
कारण आमका परत जाऊचा लगेच. हो हा
आहेत गे जागा जागा
नाही काय धूर खोटोच आहे हो.
खोटं आहे आमच्या जाता नाही.
<laughs> अरे थंय गेलंय हय माझ्याकडे, हय गेलंय हय माझ्याकडे,
धूर खोटो नाही, वारो होतो.
वारा वारा नाही.
वारो तुका नेत सगळे नाही.
म्हणजे वारो खोटो हा.
वारो खोटो म्हणत नाही, वारो होय, वारो नाही.
हा बघ आता, बघ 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 वा खरी आता बाकडे येईल.
हं.
चला आपण त्याच्यात आता ह्या काय म्हणतात त्या खुब्यांची माशा जी याच्यासारखी दिसतात, वजरीसारखी सेम.
हं.
आणि वजरी पण आम्ही अशी शिजवलेला ना काकी, पण तिका लय मेहनत होती हा वजरी.
होय. तिला तर ते हे करायला लागते ना.
हो लय धुचाच मेन हा, बाकी शिजवीत कोण पण.
कोण होय.
ही हळद.
हळद.
<coughs> आवाज बसलो वाऱ्यामुळे.
हे.
आणि मीठ.
मीठ जास्त टाकू नको थोडं.
हम्म कमी आहे ना का.
हम्म.
आणि हो घरगुती मसालो जो ताईन पाठवला की तू बनवलेलो?
नाही, काही पाठी.
मग ताईन पाठवलेलो.
हं.
कोणाक हवं असत तर त्यांनी कृपया मागू नये. <laughs> काकी म्हणता बनवूक मग टाइम नाही. आता मसाला खूप छान बनवता ते कामा, मसाला छान बनवता ही.
वास बघ.
हा ताई कोणी शिकवलं मसालो, तूच काय?
ते आम्हीच ते शिकवलं. पहिलीला पोरी असतात तर आम्ही करायची डेट बीट काढायला लागायचे नाही.
अच्छा. आणि कागलला तिकडे ताई पण कागललाच ना
होय होय.
मग तर तू आणलास त्याचा वास नाही हा.
मग?
तिनं सगळा घातल्यान त्याचा वास होतो.
हा <coughs> ताच सांगते ना रे, ह्यो मसालो तिनं आपल्या लेखिक बनवून शिकवल्या आणि आता ले लेख बनवता आणि
मसाल्यात ते काय देत उसं कसं मसाल्याचा वास आमच्या मसाल्याशिवाय वासाचे मसाल्याशिवाय आमचं सा- काला कसलं होतंय.
इकडे पाठवता. हो
आमचं कालन मसाल्यावर होते.
मग ताच सांगितलंय, मसाला जर कोणाक हवा असा तर कृपा करून मागू नये. <laughs> ते म्हणता.
कालन मसाल्यावरच होतंय. मसाला चांगला असला तरच चव येते. काढलंय ते.
हम्म,
हं?
हम्म. तसं पण ते मग अशी उकडलेला जाणार, त्याच्यामुळे ते शिजला असताना ढवळलंय मी थोडा.
तर तेवढे ना उकड.
जरासं टाकूया.
हम्म बघा.
हम्म बस झाला वाय शिजासाठी.
बस झाला शिजायसाठी. आता जळलं आणि
कोथिंबीर वर इली का दिसाकच भारी.
हम्म.
या कोथिंबीरला घरच्या काने चव आहे.
हम्म.
ही घरची आहे.
वास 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 येतोय.
चला आता वर झाकण मारलेला, पाच दहा मिनिटं वाट बघूया.
आ?
ह्या अंतर लांब पडता ना रे.
हम्म म्हणूनच गाडी येणारी असते ना अशी.
आता ह्याका लोऱ्या बिऱ्यात करतात ते बघला रस्त्याच्या बाजू.
हम्म हम्म. पण भारी वाटता एका साईडकच उलट म्हणून शो ह्या येतात एका
हम्म.
स्पीकर लागलो हा.
हम्म.
कृप कृपया शैलेश मेस्त्री.
हॅलो हॅलो, जाऊचा चल.
हा, सुस्वागतम. लग्न झालं.
पण आता मला झोप येऊ लागली यार. भारी वाटत ना? काय रे, बघ मी तुका तुझ्या जुन्या घरात घेऊन इलोय मातीच्या.
हम्म.
हा
पण त्या पत्रे नव्हते, त्या वर पत्रे नव्हते.
हम्म? होय काय? मग त्यासाठी झोपाक होता तकडे नळे आहेत.
का जुना घर.
लागतंय.
तर आमचा या शिजलेला आणि हे खूप ऊन लागत असल्यामुळे आता आम्ही या बाहेर घेतो.
शिजले. तिकडे घेऊया.
राहायला तटक्या पण गेला.
हम्म. दार दार कट्ट घालायला लागतात नाही.
हे कट्टव केवढ्याला बघ एवढ्या.
पाल्याची सोय चांगली आहे मग. त्यांका ठेवा, त्यांका ठेवा,
असू दे तू.
त्यांका ठेव काका बस आम्ही नको, बस झाला, आम्ही दोघाच घेतो.
त्यांका ठेवा. नको घालू याच्यात, बस झाला. आम्ही दोघा दोघा घेतो याच्यात.
अगे नको, दोघात नको,
हो, नको नको, हो त्यांका ठेवा.
हम्म.
हो बस झाला या, एवढा
दोघाच घेतात.
बाद झालं, केवढं लागते आम्हाला ते.
कमी किती म्हणून
दरवड
मला घराकडे काम दिलं दोन तीन भाकर रे आणि हय ओढत म्हणतात अजून हं.
दोन तीन दोन तीन भाकरे शिजल्यात काय ते कच्चा आहेत पुन्हा माहिती.
संदीप शिजला असताला.
येते आता पळवीत घेऊन ट्रॅक्टर.
खा
ट्रॅक्टर का
ट्रक करणार.
बरा.
बरं.
काय म्हणतास?
गावतात कसं ते?
गावता तो माग सवय झाली आता ही बघूची नदीत.
भारी झाला.
आता जरी नदीत गेलाय ना, अरे तिकडे घातलं.
अरे तकडे घातलंच वा.
ह्या भाकरात कोंबडी लय गरे बारक्या दिल्या हे
थोडे घ्या.
हम्म
करायला.
कोणी?
तुमका भारी झाला म्हणून सांगते, त्यांका जरा तर ठेवलं नाही आता.
भारी आहे.
नको वास तेवढं.
देऊ आहे तुम्हाला.
नको नको.
चला मंडळी, आमचे खुबे तर खाऊन झाले.
त्याने काच बघ टिकली, बोंडू धरला ना पण काच टिकली बघ.
आता चाललो आम्ही घराक. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चल.